अरे आपली पाचशे रुपयाची किंमत केली राव या माणसाने, फक्त पाचशे रुपये की नाही.
हम्म हम्म हम्म.
तेव्हापासून ठरविलं की बस कुणाला पैसे मागायचे नाही आणि काय नाही.
बंडू म्हणजेच ramesh maind. नमस्कार सर, आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
अ, तुमच्यासोबत खूप गप्पा मारायच्यात, खूप काही प्रश्न आहेत ते विचारायचे, तर प्रेक्षकांच्या मनात पण आहेत, माझ्या मनात पण आहेत. तर सुरुवात करूया.
हम्म हो,
सर, आम्हाला सांगा की तुमचं जन्म कुठे झालाय, बालपण कुठे गेलंय आणि शिक्षण.
माझा जन्म beed जिल्ह्यामध्ये किल्ले धारूर या ठिकाणी झालाय.
अच्छा, म्हणजे हा
हा, आणि सरकारी दवाखान्यात जन्म झालाय माझा.
बरं,
विशेष म्हणजे माझ माझा जन्म झाला त्यावेळेस म्हणजे मी ज्या ज्यावेळेस जन्मणार होतो त्यावेळेस आई दिवसभर कामाला गेली होती.
हा
हा, तर कामावून आल्यानंतर म्हणजे अशी नॉर्मल डिलिव्हरी, आता सर समजा सिजर बिजर असलं काही नाही झालेलं.
हा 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 म्हणजे दिवसभर काम करून मग नंतर.
तर नंतर हा नमस्कार,
हम्म, हम्म, हम्म. नमस्कार सर, आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद.
अ, तुमच्यासोबत खूप गप्पा मारायच्यात, खूप काही प्रश्न आहेत ते विचारायचे, तर प्रेक्षकांच्या मनात पण आहेत, माझ्या मनात पण आहेत. तर सुरुवात करूया.
हम्म हो,
सर, आम्हाला सांगा की तुमचं जन्म कुठे झालाय, बालपण कुठे गेलंय आणि शिक्षण.
माझा जन्म beed जिल्ह्यामध्ये किल्ले धारूर या ठिकाणी झालाय.
अच्छा, म्हणजे हा
हा, आणि सरकारी दवाखान्यात जन्म झालाय माझा.
बरं,
विशेष म्हणजे माझ माझा जन्म झाला त्यावेळेस म्हणजे मी ज्या ज्यावेळेस जन्मणार होतो त्यावेळेस आई दिवसभर कामाला गेली होती.
हा
हा, तर कामावून आल्यानंतर म्हणजे अशी नॉर्मल डिलिव्हरी, आता सर समजा सिजर बिजर असलं काही नाही झालेलं.
हा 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 म्हणजे दिवसभर काम करून मग नंतर.
तर नंतर हा, माझं शिक्षण, माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद मध्ये झालेलं आहे किल्ले धारूरला, धारूरच्या शाळेत प्राथमिक शिक्षण.
हम्म, हम्म, हम्म. धारूरच्या शाळेत प्राथमिक. हम्म.
माध्यमिक शिक्षण माझं जनता माध्यमिक विद्यालय किल्ले धारूरलाच, किल्ले धारूरलाच आहे.
अच्छा, धारूरलाच. बरं.
आणि माझं कॉलेज सुद्धा बारावी पर्यंत, बारावी first year, second year, third year की कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय किल्ले धारूर, हा म्हणजे या ठिकाणी झालेलं आहे तिथंच.
हम्म. हा बरं
आणि पुढच्या शिक्षणासाठी मी आहे ना संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद, म्हणजे इथं एम ए करण्यासाठी गेलेलो.
बरं.
तिथं तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये
तिथं कुठल्या कॉलेजला? म्हणजे विद्यापीठातच तुम्ही पुढचं शिक्षण.
पुढचं शिक्षण घेतलं मी. M A M C J केलेले हा, आणि नाट्यशास्त्रामध्ये माझं एम ए झालेलं आहे.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे दोन दोन एम ए झालेले आहेत सरांचे.
हा, दोन दोन एम ए म्हणजे एम पी ए झालेलं आहे, ऍक्टिंग स्पेशलायझेशन.
हा हा बरं.
हा,
आणि M A M C J तिकडं पण Journalism.
M A M C J journalism. हम्म
मस्तच. अ, मूळ गाव म्हणजे धारूरच आहे तुमचं?
मूळ गाव धारूरच, किल्ले
आई वडील वगैरे तिथंच असतात की
नाही, आई वडील वगैरे तिथंच.
धारूरलाच?
हो,
अच्छा, आई वडील काय करतात? शेती.
आई शेती शेती.
शेती. मस्त. मग सगळे शेतीचं वातावरण आहे, आधी शिक्षण वगैरे झालं, अचानक नाटकाची आवड कशी लागली? मग तुम्ही इकडं औरंगाबादला म्हणा, आताच संभाजीनगर इकडे कसे वळाले?
म्हणजे त्याचा किस्सा मोठा लट आहे.
सांगा सांगा.
म्हणजे नाटकामध्ये काम करायचं म्हणजे असं काही माझं ध्येय नव्हतं.
ती कल्पना म्हणजे ते पहिला स्पार्क कुठून आला तुम्हाला?
पण पहिला पास स्पार्क म्हणजे आम्ही गावाकडं गणेशोत्सव करायचो, गणपती बसवायचो.
हा. हम्म.
तर गणपतीमध्ये मोठे मोठे जे म्हणजे मुलं होते आमच्यापेक्षा मोठे मोठे, तर ते नाटकं करायचे, खूप कॉमेडी करायचे, हसवायचे हे ते.
हा. हम्म.
तर स्टेजवर बघायचो मी त्यांना की म्हणायचो यार आपल्याला कसं काय घेत नाही ते, आपल्याला कसं काय जमत नाही, म्हणजे असं वाटायचं मला का.
म्हणजे तुम्ही त्यांना स्टेजवरती बघायचे? हा.
मग मी म्हणायचो त्यांना मला घ्या मला घ्या, पण नाही, असं नाही तसं नाही.
हा.
मग हे मग लहान हा तसं झालं.
तुम्ही लहान असल्यामुळं कदाचित. हा.
मग एकदा काय झालं की एकदा त्यांना लेडीज कॅरेक्टर पाहिजे होतं नाटकात, त्यांना लेडीज कॅरेक्टर पाहिजे होतं.
नाटकात त्या. हा.
तर मग कुणी करायला तयारच नाही.
हा.
मग म्हणे कोण, म्हणलं मी करतो म्हणलं लेडीज कॅरेक्टर, टेन्शन नाही.
वा.
मग तिथून स्टेज मिळालं, मग लेडीज कॅरेक्टर केलं, इतक्या भारी टाळ्या आणि शिट्ट्या की मग तेव्हापासून वाटलं की आपण नाटकातच काहीतरी करावं.
हा. क्या बात आहे. तिथून तुम्हाला प्रेरणा मिळाली.
मग तिथून भेटले की बाबा हळूहळू. आणि नंतर मी अं, संभाजीनगरला ज्यावेळेस आलो होतो विद्यापीठात शिकायला, त्यावेळेस मी मराठी विषय घेणार होतो, मराठी हा विषय.
हम्म. बरं.
आपण काही कारणास्तव मला मराठीला ऍडमिशन नाही भेटलं.
हा.
मग अं, एक वर्ष वाया जाण्यापेक्षा माझा एक तिथं मित्र होता आधीच, अं, सुनील सौंदरमल म्हणून मित्र होता, तो सध्या वारला, म्हणजे आ- आ- हा म्हणजे ते झालं.
हम्म. हम्म. हयात नाही सध्या. हम्म.
तर तो म्हणला की बाबा तू एक वर्ष कशाला वाया घालवतोस, हा तू आलास ना, एक काम कर म्हणे, नाट्यशास्त्राला ऍडमिशन घे, काय नाही त्याला तुला ऍडमिशन भेटून जाते म्हणे, मी करून देतो म्हणे.
बरोबर आहे. हम्म. बरं.
म्हणजे एक वर्ष जर तुला आवडलं तर कंटिन्यू कर म्हणे, जर नाही आवडलं तुला तर पुन्हा मग बघ म्हणे, तुला मग मराठीला घेऊन टाक म्हणे.
हम्म. मराठीला घेऊन टाक परत. हा.
तर म्हणलं ठीक आहे चला, म्हणलं कशाला, म्हणलं आता आलोय तर बघ काय नाही म्हणलं.
बरोबर, काय हरकत नाही घ्यायला. हम्म.
मग घेतलं नाट्यशास्त्राला ऍडमिशन.
हा, मग त्याच्या आधी तुमच्या डोक्यात असं नव्हतं की नाटक करत होते पण ऍडमिशन घ्यायचं असं नव्हतं?
त्याच्या म्हणजे म्हणजे स्पेसिफिक असं नाटक करावंच म्हणून असं काही नव्हतं डोक्यात.
अच्छा अच्छा, आलं लक्षात. हा.
हा आणि मग मी नाट्यशास्त्राला ऍडमिशन घेतलं आणि घेतल्यानंतर पुन्हा मग ते हळू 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 नाटकात कामं भेटत गेले.
हम्म. हम्म. हा.
मग हळू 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 दोन दोन तीन तीन तासाची नाटकं, दोन दोन तीन तीन नाटकं करायचो मी एका नाट्य महोत्सवला, लीड मध्ये करायचो.
हा. करायचं. हा. बरोबर. हम्म.
म्हणजे
नाट्य महोत्सव काय ते प्रेक्षकांना सांगा.
एक एम पी एचा एक सेकंड इयरचा सिलेबसचा विषय आहे तो, शं-, शंभर मार्काचा पेपर येते, शंभर मार्काचा.
विषय आहे नाट्य महोत्सव म्हणजे त्याच्यामध्ये हा. हम्म.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला नाटकं बसवावं लागतं, एक नाटक बसवावं लागतं आणि ऍक्टिंग जे करणार घेतलं असतं ऍक्टिंग स्पेशलायझेशन, त्याला ते दोन तीन नाटकामध्ये काम करावं लागतं हे असं.
काम करावं लागतं.
मग ते हळूहळू नाट्यशास्त्रामध्ये अं, रस येत गेला, भूमिका मिळत गेल्या, मग ती मजा यायला लागली स्टेजवर.
हम्म. हा.
मग ती भीती हळूहळू हळू मरत गेली आणि मग बिंदास झालो की म्हणलं चलो आता नाट्यशास्त्रच म्हणलं, जगणं नाट्यशास्त्रात, मरणं नाट्यशास्त्रात.
हा. हा. वा, क्या बात है.
आणि त्याच्या आधी बी जेव्हा मी कॉलेजला होतो ना, तो कॉलेजला सुद्धा आहे ना, धारूला, किल्ले धारूला, तर beed ला एक beed फेस्टिवल म्हणून असायचा.
हा. म्हणजे धारूरला. हा. बरं.
तर beed फेस्टिवल मध्ये आहे ना अं, सतीश साळुंके सरांच्या दोन एकांकिका बघितल्या होत्या मी, खोट्याच्या पदरी गोटा आणि अनुची आई, अशा एकांकिका इतक्या सुंदर बालनाट्य होते ते, पण इतक्या सुंदर झाले ना की पुन्हा त्याची बी छाप पडली पुन्हा अजून म्हणणार की नाही की आपण हे करायचं कधी ना कधी करायचं.
हम्म. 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 बरं. हे करायचं.
पण ती योगायोग असा झाला की मराठीला ऍडमिशन नाही भेटलं, इथं नाट्यशास्त्राला ती चांगलंच झालं.
एका अर्थाने चांगलंच झालं.
आणि मग आता ती ठरवलं की आता
हं. अ, बरं तो किस्सा आम्ही ऐकलेला आहे तुमचा, की तुमचं नाटक अ, I think paying guest होतं, तर स्टेजवरती प्रेक्षक येऊन बसले होते, इतकी गर्दी झाली होती. तो किस्सा सांगा.
हा तर रमाकांत भालेराव लिखित एक नाटक होतं पेईंग गेस्ट नावाचं, कॉमेडी नाटक होतं एकदम फुल टू एकदम, हा दोन दोन अडीच तासाचं नाटक होतं एकदम भारी.
हां. हं. हां. हं.
तर त्या नाटकाचं एक म्हणजे इतकी क्रेज होती त्या नाटकाची की त्याच्यामध्ये आता भरपूर कलाकार होते.
हं. हां.
हम्म तर इतकी क्रेज होती की त्या नाटकाची की त्या नाटकाची इतकी पब्लिक इतकी पब्लिक की स्टेजवर पब्लिक की असं वाटायचं की आपण पब्लिक मध्ये जाऊन अभिनय करतोय काय की, म्हणजे रंगमंचावर असून सुद्धा.
हां. हं. वाह!
हा मग ते नाटक इतकं की राज्यनाट्याला तो औरंगाबाद विभागातून, आता संभाजीनगर तेव्हाचा औरंगाबाद, तर ते राज्यनाट्यासाठी प्रथम आलं होतं प्राथमिक फेरीसाठी.
हां. हं. तेव्हाच औरंगाबाद. हां.
आणि अंतिम फेरी मुंबईला होती बहुतेक वाटतं.
हं.
तर मुंबईला होती तर मुंबईमध्ये मला अभिनयाचं पारितोषिक भेटलं होतं फायनल मध्ये.
क्या बात है! बरं, बरं.
हा आणि त्याचं प्राइस डिस्ट्रीब्युशन कोल्हापूरला झालं होतं
हं, हं, हं. तर थिएटर किती वर्ष झाले करताय तुम्ही?
दोन हजार नऊ दहा पासून, म्हणजे दहा आणि हे पंचवीस पंधरा वर्ष झाले.
क्या बात!
फक्त आता मध्ये थोडा खंड पडला समजा, आता मध्ये दोन चार वर्षाचा लॉकडाऊन मध्ये दोन तीन वर्षाचा खंड पडला.
हं, हं, हं.
हा नसतं मग ती ची नंतर जसं काम मिळते तसं चालूच आहे.
हां.
पथनाट्य भेटले पथनाट्य, शूटिंग भेटलं, म्हणजे ते चालूच आहे हळूहळू.
हं, हं. चालूच आहे, चालूच आहे. बरं आता हे झालं नाटकाचं सगळं.
हम्म
आम्हाला सांगा तुम्ही वेब सीरीजकडे कसे वळाले आणि आपल्या आदर्श मराठी टीमला कसे जॉइन झाले?
की पहिलं म्हणजे नाटकामध्ये काम करताना म्हणजे ते असं असतं ना ते की की शेवटच्या रांगेपर्यंत आवाज गेला पाहिजे, एक्सप्रेशन दिसले पाहिजे, लाऊड एक्सप्रेशन असतात नाटकामध्ये ते.
हं. बरोबर आहे.
तर माझा एक मित्र होता की नाट्यशास्त्राला संभाजीनगरला असताना शिकताना की त्यांनी एक वेब सिरीज चालू केली होती नवीन नवीन.
हां.
तो म्हणला अरे रमेश करतोच का, एक वेब सिरीज आहे अशी अशी.
हं. हं.
तर मी म्हणलं यार मी पहिल्यांदा कधी केलं नाही, म्हणलं कॅमेरा फेस हे नाही, तसं केलं होतं मोबाईल शॉर्ट फिल्म बिट फिल्म केले होत्या, पण एवढं सिरियसली नव्हत्या केल्या की म्हणलं मन लावून नव्हत्या केल्या की बाबा जाऊ द्या काय असतं.
हं. हं. बरोबर.
का आता आपण ठरवलं होतं की आपण कधी कॅमेरा पुढे जाणारच नाही.
हं.
म्हणजे मी मी ठरवलं होतं, स्वतःच ठरवलं होतं की मी कॅमेरा पुढे नाही जायचं आपल्याला, की आता नाटकच करायचं जे आहे ते आहे.
अच्छा. स्वतःच ठरवलं होतं. हां. नाटकच करायचंय शेवटपर्यंत. हां.
पण ती काही कारणास्तव पुन्हा मग म्हणलं की नाही की बाबा ते हम्म
ते प्रत्येक थिएटर आर्टिस्टचं असतंच, की नाटकात एकदा गेलं की नाटकच करायचं.
हम्म तर मग करतोच का म्हणे रमेश मला की वेब सिरीज आहे म्हणलं की मानधन बिंधन आहे म्हणे, सुरुवातीचे काही एपिसोड म्हणे की म्हणजे कर करूया म्हणे की पाच पंचवीस की बघू पुन्हा काय होतं रिस्पॉन्स.
हं. हं. करूया. हां, मिळून करूया. हं.
म्हणलं चला मित्र बघू, म्हणलं चला काहीतरी एक वेगळं काहीतरी, मग म्हणून ती एक वेब सिरीज केली.
हं. बरं.
हा ती वेब सिरीज केली तर त्या वेब सिरीज न बऱ्यापैकी कॅरेक्टर म्हणजे आपलं नॅचरली जसं करायचो तसं करत गेलो.
हां, हं.
आणि ते खरं लोकांना आवडत गेलं कॅरेक्टर हळू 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 हळू, आणि ते प्रसिद्धी मिळाली.
हं, प्रसिद्धी मिळाली.
त्या कॅरेक्टर खूप असं गाजलं सुद्धा ते कॅरेक्टर.
हां, हां.
आणि गाजल्यानंतर पुन्हा मग नंतर हळूहळू हळू आहे ना की मग ह्याच्यात रस वाटायला लागला ह्याच्यात बी, की आपण बी आता कॅमेरा पुढं करावं, की आपल्याला बी जमतंय थोडं थोडं थोडं.
हां. हां, हां, हां.
का तर मी स- समजायला लागले का आता आपण कधी कॅमेरा पुढं काम नव्हतं केलं, त्याच्यामुळे आपल्याला काय व्हायलं की ओव्हर ऍक्टिंग, म्हणजे ते असं वाटायला की आपण नाटकाचा अभिनय करायचो तिथं, लाऊड होतंय, खूप लाऊड होतंय असं वाटायला.
समजायला लागले बारीक-बारीक. हं. लाऊड होतंय. हां.
मग ते हळूहळू कमी होत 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 गेलं. म्हणजे आता बी आहे पण थोडं ते जाणवतं की मग हा मग ते तसं केलं की मग जी वेब सिरीज केली होती आम्ही नवीन की ते त्याच्यामध्ये राजवाडेकर नावाचे दिग्दर्शक होते, म्हणजे डीओपी करायचे तिथं त्या वेब सिरीज साठी.
जाणवतं, हां. बरं. हं.
मग त्यांची ना आमची ओळख झाली तिथंच अशी.
हां.
हा तर ओळख झाली. मग ती वेब सिरीज केली की मग अं, प्रकाश कोकडे यांनी अं, एक गाव शंभर नंबरी नावाची वेब सिरीज चालू केली.
हं.
मग तिकड सरपंच आपले अं, आपले सरपंच सरपंचांनी एक गाव शंभर नंबरी नावाची वेब सिरीज चालू केली.
आपले सरपंच. हं.
मग त्याच्यामध्ये बी सुरुवातीला काय भाग केले, हा मग त्याच्यामध्ये बी भरपूर दिवस होतं.
बरं.
मग ती ती झाल्यानंतर पुन्हा मग अं, काही कारणास्तव ती वेब सिरीज बंद झाली, एक गाव शंभर नंबरी.
बरं. हं.
मग अं, बाकीचे जे कलाकार होते, गोळ्या होता त्याच्यामध्ये, पुन्हा मग नंतर सरपंच होते, पिंटू शेट होते, मी होते, असे भरपूर कलाकार होते.
हं. हां. हं, हं.
मग हे सगळे कलाकार म्हणजे की क- कामाच्या शोधातच होते, काय नाही.
कामाच्या शोधातच होते समजा. हां.
मग डीओपी राज वाडेकर सर होते, मग ते म्हणले की चला बाबा की आपण बी करू काहीतरी, काहीतरी करू.
हं. अच्छा, आपण काहीतरी नवीन करू. हां.
मग ह्यांनी काय केली की ती जे कलाकार एक गाव शंभर नंबरीमध्ये होते ना, की जे ज्यांना काम नव्हते सध्या हातात, की मग त्यांना सगळ्याला एकत्र केलं त्यांनी.
हां. हां. हां, टीम तयार केली पुन्हा.
टीम त्यांनी टीम तयार केली, त्याच्यामध्ये आयशू बी होती, एक गाव शंभर नंबरी आयशू बी होती.
हां, बरं. हां, हां.
हा मग ती टीम तयार झाली.
हं.
तर टीम तयार झाली की मग हळूहळू एका एकाला एका एकाला बोलून घेतलं सरांनी.
हं, हं.
तर सरांनी बोलून घेतलं आणि मग त्यांनी ते आदर्श मराठी तसे जुनं चॅनल आहे खूप, हा, खूप नावाजलेलं चॅनल आहे, प्रसिद्ध आहे, त्याच्यावर पहिले बी कंटेंट खूप छान छान होते.
बरं. हं, हं, हं.
मग नंतर मग गोळ्या करण्या, मग मग करण्या तर नंतर आला समजा, सुरुवातीला मग ते आयशू, पुन्हा मग गोळ्या हे ते मग होते.
हां. हां, हां, हां.
मग मी बी नंतर जॉईन झालो आदर्श मराठीला.
अ, तिथून तुमचा प्रवास चालू झाला.
मग तिथून तिथून पुढे मग हळूहळू एकदा आलो आदर्श मराठीला, तर मग हळूहळू हळू चालू झालं, ते चालूच झालं.
हां. अच्छा. मला सांगा तुम्ही नवीन पात्र स्वीकारताना किंवा एखादं पात्र साकारताना अ, काय विचार करता?
हम्म. हम्म.
म्हणजे काय पाहिजे असतं किंवा हे टाकूया आपण त्या कॅरेक्टरमध्ये, हे नको, असा काही तुमच्या डोक्यामध्ये असतो का थॉट?
नाही तसं नवीन कॅरेक्टर म्हणजे एक तर मला एक तर गॉड गिफ्टच भेटलेलं आहे. एक तर कोणतंही कॅरेक्टर केलं तर ते मन लावूनच करतो मी, की माझं तेच आहे की बाबा मन लावूनच करायचं कोणतंही कॅरेक्टर, का तर आपण प्रेक्षकांना दिसणार आहे, प्रेक्षकांना आपण आपण जाणार आहेत प्रेक्षकांना आपण.
हां. हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळं का- काही असू द्या, छोटा रोल असू द्या, एंट्री असू द्या किंवा मग मोठा रोल असू द्या, पासिंग असू द्या, काही असू द्या, किंवा मागं मॉब मध्ये नुसतं उभं राहायचं बी असू द्या, पण ती उभा राहिल्यावर सुद्धा एक्सप्रेशन देत असतो मी मागं असे की वाटतं हे क्या बात आहे, क्या बी नाही.
हं. पासिंग असू द्या. हां. <laughs>
<laughs> एका दिवशी असं वाटतं की ते, अ, कोण आहे रे ते बाहेर बाजूला काढा त्याला, असं म्हणून कुणी <laughs> असं वाटतं मला कधी कधी.
<laughs>
पण नाही, पण जे बी रोल येतो वाट्याला की त्याला शंभर टक्के ना एकशे एक टक्का जेवढी मेहनत करून करता येईल तेवढी मेहनतीने करतो मी.
हां, हां, हां. हं. बरोबर आहे.
हम्म.
आपल्याकडे जे आहे ते ओतायचं काम कर.
ते ओतायचं, सगळं ओतायचं.
हं.
अ, तुमची इन्स्पिरेशन कोण आहे? कोण तुमचा रोल मॉडेल आहे? कोण तुम्हाला आवडतं? त्याच्याकडे बघून तुम्हाला वाटतं की अरे यार आपण पण कधीतरी असं करू काहीतरी.
तसं तर मी कॉमेडी ऍक्टर खूप पाहिले.
हां.
अं, मला तसं नाही, म्हणजे आहेत भरपूर आहेत, तसं काही नाही, पण मला लोकांसारखं नाही व्हायचं मला.
हां. लोकांसारखं नाही व्हायचं हे तर बरोबरच आहे.
हा हा
तुम्ही त्यांच्यातले झाले म्हणजे तुमचं स्वतःच काही राहत नाही का?
हा मला लोक
पण असं एखादं कॅरेक्टर बघून आपल्याला वाटतं ना, अरे यार हा रोल आपल्याला पण भेटला असता ना, तर आपण आपण पण भारी केला असता. असं एखादं कॅरेक्टर म्हणा, एखादी व्यक्ती म्हणा असं.
नाही, असं तर काही नाही वाटत मला कधी की बाबा हा रोल केला असता तर भारी केला असता.
हां.
माझं म्हणणं काय आहे की मला जो रोल देईल म्हणजे येईल तो मी शंभर टक्के तो वाजविणार मी.
हं. तो मी भारी करणार. अच्छा.
असं नाही की मला तो, तो त्याचा रोल यार मी केला असता, नाही, त्याच्यापर्यंत त्यांनी चांगला केला त्याच्या त्याच्या परीनं.
हं, हं, हं.
कसं प्रत्येकाची स्किल वेगवेगळी असते की प्रत्येक सेम अभिनय नसतो कोणाचा, तो त्याच्या परीने त्यांनी ग्रेटच केला.
बरोबर आहे. नाही, नाही. बरोबर आहे.
तसा मी केला असता तर तो माझ्या परीने केला असता.
हं.
म्हणजे असं की
अ, बरं आपल्या या क्षेत्रामध्ये आता तुम्ही इतके वर्ष झाले काम करताय. अ, काही वाईट अनुभव आले असतील, काही चांगले अनुभव आले असतील, तर आमच्यासोबत ते शेअर करा.
हम्म, तसे अनुभव तर भरपूर आहेत.
हं.
अं, एक वाईट अनुभव आहे अं, की नवीन नवीन सुरुवातीला आहे ना की नाट्यशास्त्राला ऍडमिशन घेतलं होतं मी.
सांगा. हं.
तर नवीन नवीन म्हणल्यावर पैसा नसायचा जवळ, का तर नाटकातून एवढा पाहिजे तेवढा पैसा नाही मिळत, समाधान मिळतं पण नाटकातून पैसा नाही मिळत.
बरोबर. पैसा नाही मिळत.
तर नव्हतं तर काय, तर मग पैसे नसायचे, मेस असायची, मेसवाल्याचे चार चार सहा सहा महिने मेसचे पैसे नाही की मग असे मग काही दिवसांनी असं करावं लागलं की बाबा डब्बा बंद करावा लागला, मग हातानेच बनवून खायलो रूमवर, किंवा मग हॉस्टेलला मुकाट्या म्हणजे वॉर्डन नसला की आपला गॅस लावायचा किंवा मग शेगडी लावायची मुकाट्या चोरून आणि मग त्याच्यावर स्वयंपाक करायचा, असं चालायलं.
हं. हं. हां. हं. हं. हां, हां, हां. हां. अच्छा. हां, हां.
मग एकदा काय झालं, एकदा गॅस संपला आमचा, हा, आणि लाईट सुद्धा नव्हती, तर गॅस संपला.
हं. बरं.
तर मग एका मित्राला मी म्हणलं की यार मला गॅस संपला यार, प्लीज मला फक्त पाचशे वीस रुपयाला का काहीतरी गॅस होता त्यावेळेस.
हं, हं.
तर माझ्या मित्राला मी म्हणलं की यार मला प्लीज यार म्हणलं फोन करून की मला एवढा गॅससाठी पैसे दे राव, गॅससाठी.
हं.
मग ते मग ते काय वाटायला त्याला वाटायला की हा खोटंच बोलतोय, हा नाटकच करतोय, हा नाटकातला माणूस आहे, कसं काय.
हां. हां.
मी तरी त्याला गॅसचे फोटो काढून पाठविले बरं का, सिलेंडर.
<chuckles> सिलेंडरचा.
त्याला वाटलं व्हिडिओ कॉल कर म्हणलं, व्हिडिओ कॉल बी कर म्हणलं की बघ म्हणलं म्हणलं हे बघा, बघ म्हणलं मित्रा की गॅस सिलेंडर मी बाहेर काढलंय म्हणलं, हे बघ म्हणलं तुला खोटं वाटतंय ना तर मी दुकानात जातो, हे करतो ते करतो.
हां. हं.
पण त्याला विश्वास बसलाच नाही की नाही म्हणलं की नाही.
हं.
मग म्हणजे मला त्यावेळेस वाटलं की अरे आपली पाचशे रुपयाची किंमत केली राव या माणसाने, फक्त पाचशे रुपये की नाही.
हं, हं, हं.
तेव्हापासून ठरविलं की बस कुणाला पैसे मागायचे नाही आणि काय नाही, स्वतःच्या मेहनतीनं स्वतःच्या हिमतीवरच करायचं. आणि अशी कधी वेळच येऊ द्यायची नाही की आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून कुणाला मागायची सुद्धा नाही.
कोणाला मागायची गरज पडते.
बरं.
म्हणजे तो मला म्हणजे तेव्हापासून तो आहे ना की असं कानाला खडा की बाबा नाही कुणाला पैसे मागायचे नाही काय नाही, की किती बी जवळचा मित्र असू द्या पण पैशाच्या बाबतीत जवळचा मित्र कुणी नसतो.
कानाला खडा. हं, हं, हं. बरोबर आहे.
अं, असं आहे.
अ, चांगला अनुभव.
चांगला अनुभव तर तसे चांगले अनुभव तर लईच येतात की समजा अं, प्रत्येक वेळेस बस स्टॉपला गेलो किंवा कुणी भेटलं की आता आज आता आज बी येत होतो तर कंडक्टर ड्रायव्हर ओळखीचेच निघाले.
हां. हां. हं. मी तो प्रश्न विचारणारच होते तुम्हाला, की तुम्ही इतका प्रवास करताय, इतका प्रवास करताय, की तुम्ही ज्या रूटनी जातात ते कंडक्टर आणि ड्रायव्हर पण तुमच्या ओळखीचे झालेत.
हा. हम्म.
ते तुम्हाला ओळखतात.
ओळखीचेच निघले. मी एकदा शिरूर बस स्टँडला गेलो होतो, तर शिरूर बस स्टँडला तिथं सोनवणे ड्रायव्हर म्हणून आहेत, सोनवणे ड्रायव्हर आहेत की ते कंटिन्यू गेले की मग ते त्यांचं चालूच असतं समजा की चहा पाणी हे ते <laughs> इतकी ओळख झाली.
हां. हां. हं. हां. हां, हां. इतकी ओळख झालेली. अ, तुमची बेस्ट फॅन मोमेंट कुठली ती सांगा, म्हणजे जी लक्षात राहिली.
लक्षात अं, आहे एक अशी फॅन मुवमेंट, अशी नाही भरपूर फॅन मुवमेंट आहेत पण त्यातली त्यात एक सांगतो तुम्हाला फॅन मुवमेंट.
हां, सांगा, सांगा.
एकदा मी चिकन आणायला गेलो होतो, चिकन आणायला गेलो तर त्यांनी बघितले, हे अरे तुम्हाला कुठेतरी बघितलं हा?
बरं.
ते चिकनवाला म्हणते मालक स्वतः कुणाला तरी भेटलं.
हां.
आ, म्हणले तुम्ही काय अं, त्या गोळ्या करण्याच्या मालिकेत काम करता का?
हां.
गोळ्या करण्याच्या मालिकेत म्हणलं की मी म्हणलं आता काय म्हणू आता, म्हणलं हा करतोय, म्हणले bandya तुम्ही म्हणे, म्हणलं हा, अरे यार म्हणे असे हातात हात घेणं त्यांचं हे ते लय खुश झाला तो मालक, लय खुश झाला.
हां. हां, हां, हां. हां.
मी म्हणलं एक किलो चिक चिकन द्या म्हणलं, तिने चिकन दिलं मला आणि मी पैसे दिले होते, त्यांनी पैसेच घेतले नाही माझ्याकडून.
हां. हां. हां.
मी त्याच्या जवळ म्हणजे अशी टिकीट पैसे नाही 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 नको म्हणतोय, तर ती म्हणते नाही नाही राव तुम्ही काय लय किती मला खरंच लय आनंद झालाय म्हणे तुम्ही भेटून मला असं तसं.
हां. हां. हं, हं, हं.
तरी मी त्याच्या तिथं ठुले पैसे, मी काउंटरला ठुले की म्हणलं राहू द्या म्हणलं पैसे, तसं नाही म्हणलं एखाद्या दिवस वाटलं तर जेवायला जाऊ म्हणलं बाहेर, पण हे राहू द्या पैसे, कसं आहे अं, तुम्ही धंद्यावरच म्हणलं ते आपलं कसं आहे, तिथं नको उधारी.
हां. हां. हं. हं. बरोबर आहे.
तर अं, मग त्यांनी काय केलं घेतलेच नाहीत, नाहीच घेतलेच नाहीत आकर की यार म्हणलं काय म्हणलं, म्हणलं हे म्हणलं कमवलं आपण शे म्हणलं, असे लोक असे लोक भरपूर मिळतात.
नाहीच घेतले तरी पण. हां. बरोबर आहे.
हम्म आज सुद्धा येताना तुम्हाला सांगतो किस्सा, कंडक्टरनी एक सत्तर रुपये ही झाले होते तिकीट, नाही एकाहत्तर रुपये तिकीट झाले होते, सत्तरच घेतले, एक रुपया राहू द्या राहू द्या म्हणले, पण माझ्याकडे चिल्लर होते म्हणलं नका राहू द्या म्हणलं, तुम्ही कुठे तुमच्या पदरची देता म्हणलं, हं राहू द्या म्हणलं, मी देऊन टाकले.
काय? हां. हां. <chuckles> हां. त्यां त्यांनी पण ओळखलं तुम्हाला.
त्यांनी पण ओळखलं.
तुमच्या नावाची एवढी चर्चा आहे, लोकं तुमच्या नावानिशी तुम्हाला ओळखतात.
हम्म.
आम्हाला सांगा, हे bandya नाव कसं पडलं?
ए, bandya नाव तर आम्ही एक गाव शंभर नंबरी वेब सिरीज करायचो, तर तिथं मॉन्टी चव्हाण नावाचा दिग्दर्शक होता, हा कलाकार बी सुंदर कलाकार आहे तो.
हं. हां. हं.
तर अं, त्यांनी मग आम्ही भरपूर नाव शोधले, असे सर्च केले शोधले त्याच्या म्हणजे असे ह्याच्यातून डोक्यात विचार केला, हे क- हे कसं दिसतंय, हे कसं दिसतंय, हे कसं दिसतंय, मग हा कसं वाटतंय काय नाही.
हं, हं. विचार केला. हं. कसं वाटतंय?
मग त्यांनी मग म्हणला की नको म्हणे की आपण तुझं नाव बंड्याच ठेवू म्हणे.
हं.
हा.
की वेगळे एक अँटिक गावाकडल्या लोकांचे नाव असतात, अं, bandya संत्या बिंत्या असं
हो, हो, हो. हम्म, घ्यायला पण सोपं आणि कॅची नाव आहे, पटकन लक्षात राहतं.
कॅची लक्षात राहते bandya.
हा, बरोबर आहे.
मग हे मॉन्टी चव्हाण, अं, मॉन्टीनं नाव दिलेलं आहे ही bandya.
हा.
मग तेव्हापासून सगळे bandya bandya bandya.
अच्छा.
मग आदर्श मराठीला आलो, मग इथं सुद्धा मग कॅरेक्टर तेच bandya bandya bandya, म्हणजे असं झालं ते.
हा. बरं.
हम्म.
अ, भविष्यात तुम्ही स्वतःला कुठे बघता? काय करायचं अजून अचीव, काय गोल्स आहेत ते सांगा.
भविष्यामध्ये मला भरपूर असे फक्त कामं करायचे आहेत मला, मला आपल्या क्षेत्रात कामं करायचे आहेत मला, की जरी उद्या समजा माणसाच्या जीवाचा काही भरोसा नाही, माणसाचा जीव आज असं पाण्याचा बुडबुड झालेलं आहे काय, म्हणजे माणूस आता बघितलं ना, ते आता एक ते विमानाचं झालेलं, विमानाचा तिकडे युद्ध चालू आहे इतकं मोठं, म्हणजे काहीच नाहीये, म्हणजे माणूस चालता फिरता त्या मुंबऱ्याला ते रेल्वेचं हे झालं, म्हणजे माणूस चालता फिरता जातंय, म्हणजे त्याचं मागं काय राहतं का काहीच नाही.
हम्म. आपल्या क्षेत्रात. बरोबर. हम्म. हो हो बरोबर आहे. हम्म हम्म. अपघात झाला. हम्म. नाही.
पण त्याच्यामुळे मला भरपूर कामं करून आणि चांगले चांगले कामं करून आहे ना की कामारूपी जिवंत राहायचे, की कामारूपी जिवंत झालं
हम्म. वा. आपण उद्या गेलो तरी आपलं काम लक्षात राहिलं पाहिजे.
का- काम. आणि मरताना मी तर माझं देहदान करणारच आहे.
क्या बात.
सगळ्यात महत्वाचं देहदान म्हणजे नेत्र मित्र सगळं देहदान करूनच जाणार आहे मी.
हम्म.
कमी आपण मेलो तरी पुन्हा आपण देहरूपी तरी इथं जिवंत ही राहू, कामी येऊ.
कुणाच्या तरी कामी येऊ.
हा
अ, तुमच्या या पुढच्या भविष्यासाठी आम्ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही असंच उत्तरोत्तर काम करत राहा, फेमस व्हा, मोठे व्हा. आता अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली मला जी जास्त जणांना माहित नाही, तुम्ही कविता आणि चारोळ्या करता म्हणे.
हा करतो ना.
तुमचे दोन अ, कविता आणि चारोळी संग्रह प्रसिद्ध आहेत, ते आमच्या प्रेक्षकांना त्याच्याबद्दल सांगा.
न- नाही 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 अं, माझे आहे ना एक कविता संग्रह प्रकाशित आहे आणि एक चारोळी संग्रह प्रकाशित आहे.
हम्म. हम्म.
खंत नावाचा कविता संग्रह प्रकाशित आहे आणि अभागी नावाचा चारोळी संग्रह प्रकाशित आहे.
हा. बरं.
आता बापावर मी अं, चारोळ्या केल्यात मी भरपूर, म्हणजे आता त्याचं पुस्तक बी मी छापणार आहे काही दिवसांना, पण ती थांबलंय थोडं.
हम्म. हम्म. हम्म.
तर बापावर चारोळी संग्रह तयार आहे सध्या आता एक, फक्त यायचा रा बाकी आहे.
अच्छा, फक्त यायचा बाकी आहे. मग तुमच्या चारोळीनं आपल्या या पॉडकास्टची सांगता करूया, एक चारोळी होऊन जाऊ द्या.
आता चारोळी तर ही चारोळी मी आता तुम्ही ऐकली बी असेल कधी कधी, मी सारखं म्हणतो की का तुम्हाला ती चारोळी खूप आवडती, फेवरेट चारोळी आहे माझी हे.
तुमची फेवरेट आहे. हा.
तर चारोळी अशी आहे की अजूनही बा माझा सावकाराकडे घालतो सालकी, अजूनही बा माझा सावकाराकडे घालतो सालकी, आणि पारावरचं जोंधळ त्याचं साऱ्या गावाची मालकी.
वा, क्या बात आहे.
हम्म.
खूप सुंदर कविता तुम्ही सांगितली, चारोळी सांगितली.
हम्म.
तुमचा बापावरचा कविता संग्रह लवकरच प्रकाशित हो ही आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या पॉडकास्टमध्ये आज इथेच थांबूया.
हम्म.
तर प्रेक्षक हो, तुम्हाला आजचा आपला हा पॉडकास्ट कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि बंडूला प- प्रतिक्रिया द्या, काय वाटतं काय नाही ते सांगा.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.